नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही खरीप हंगामात जर पीक कर्ज घेतलेले असेल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शासनाने यावेळी यावर्षी पडलेल्या दुष्काळामुळे व अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पीक कर्ज घेतलं आहे त्यांना ती पीक कर्जे परत देण्यासाठी अनेक अडचणी येत असल्यामुळे शासनाने त्याबद्दल एक महत्त्वाचा दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे आणि त्याबद्दलचा जी आर हा शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. तर आपण आता त्या जी आर काय आहे तर तो जी आर काय आहे तो ते आपण पाहूयात. तर हा संबंधित जी आर हा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा असून सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये तसंच इतर तालुक्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर या शासन परिपत्रकामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की येथे नमूद केलेल्या दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयात निर्णयान्वये राज्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच येथे नमूद केलेल्या दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्प मुदत पीक कर्जांचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या अनुषंगाने व्यापारी बँकांनी सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. म्हणजेच जे तुमचं खरीप हंगामातलं जे स्थगित व अल्पमुदत पीक कर्ज आहे त्याचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास शासनाने तसे निर्देश दिलेले आहेत. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यांमध्ये जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. तसेच खरीप हंगामातील दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच खरीप दोन हजार तेवीसमधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही सर्व बँकांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक, राज्यस्तरीय बँकर्स समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घ्यावी. म्हणजेच तुमच्या कर्जाचं जे खरीप दोन हजार तेवीसमधलं जे पीक कर्ज असेल त्याचं पुनर्गठन करून येणाऱ्या पुढच्या हंगामासाठी शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्ज उपलब्ध करून द्यावं असा हा शासनाचा जी आर आहे. तर नक्कीच हा थोडासा दिलासादायक असा जी आर आहे. तर ही संबंधित माहिती ही शे-, अतिशय महत्त्वाची आहे. जरी तुम्हाला माहिती आवडलीच तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.